बच्चन साहेबांसारखी माणसं किंवा अशी जी काही थोर माणसं असतात, त्यांचा प्रेझन्स पण तुम्हाला खूप काही शिकवून जात असतो. आणि सुदैवाने मला त्या फिल्मचं शूटिंग होत असताना राजनी एक इन्स्ट्रक्शन दिले होते की तू त्यांचा राईट हँड आहेस, तुझ्या कॅरेक्टरला एक वेगळी डेप्थ आहे, ते फिलिंग तुला राहावं म्हणून बच्चन साहेबांना लोक डिस्टर्ब करतात नॉर्मली. तर एक असा दोरखंड असतो आणि त्याच्या आतमध्ये बच्चन साहेब असतात आणि त्यांच्या खुर्चीच्या 5व्या ते 6व्या फुटावरती माझी खुर्ची असायची आणि मी त्यांना या डिस्टन्सवर मी त्यांना पाहिलेलं आहे. आणि अनेक दिवस, जवळपास माझं महिना बँकॉकला शूट होतं, मुंबईत शूट होतं, मी कधीच त्यांना प्रश्न नाही विचारायचो, मी कधीच त्यांना डिस्टर्ब नाही केलं. फक्त तो एक आपण ऑरा महसूस करायचा असतो किंवा आपण जवळून पाहतोय की, पण मला माझ्यात तो एक किडा होता की का हे असे आहेत, कारण मी तर शिकण्याच्या वृत्तीतला माणूस आहे. एका लेवलपर्यंत एखाद्याच्या औराच्या प्रभावाखाली मी जातो, कारण आपल्याकरता ही भव्यता आणि दिव्यता आहे सगळी. पण एका लेवलनंतर की हीच व्यक्ती का, अशी थोर माणसं कशातून जन्माला येतात, नेमकं काय असतं हे, हे ऑब्झर्व करणं, यांना पाहणं, त्यांचं काम अनुभवणं, हे मी कधी सोडलंच नाही. आणि जेव्हा त्यांच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी लक्षात आलं की बोलता बोलता की अरे, आणि त्यांना कळलं की आपल्या 5व्या फुटावरच कोणीतरी बसलेलं आहे, तर त्यांनी उशीरपर्यंत एवढं स्टेअर केलं मला आणि <laughs> पुढे बघून शांत झाले. म्हटलं आज आपल्याला पाहिलं यांनी, म्हणजे कॅरेक्टर नाही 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 सीन झाले होते माझे, सीन केले होते आम्ही एकत्र.
तोपर्यंत तुमचे सीन झाले, म्हणजे सीन केलेत एकत्र.
पण तिसऱ्या दिवशी हे झाल्याच्या नंतर पुढे गेलं, पुन्हा त्यांनी असं केलं, असं केलं मला फक्त. मग माझी खुर्ची घेतली, त्यांच्या बाजूला गेलो. त्यांच्या बाजूला गेल्याबरोबर सगळे अलर्ट परत की, कारण डिस्टर्ब नाही करायचं. मग मी उठून चालत गेलो आणि जाऊन उभा राहिलो. तर परत मग खडे घेऊ, मग माझीच खुर्ची परत मी आणायला गेलो. माझी खुर्ची आणली आणि त्यांच्या बाजूला मी ठेवली आणि बसलो. तेवढ्यात एक कॉस्ट्युमवाला आला की सर ये ब्लेझर शॉर्ट रेडी म्हणून. त्याने त्यांच्या स्टाईलप्रमाणे असं त्याच्याकडे बघितलं वगैरे आणि ते उभे राहिले. तर तो जो ड्रेसवाला पोरगा होता, तो जो बॉय आला होता, तो ब्लेझर घालण्यासाठी म्हणून साहेब उभे राहिले, बच्चन साहेब, पण त्याचा हात काय त्यांच्यापर्यंत पोहोचेना. त्यांनी तिथे एक मजाक करायला सुरुवात केली की आजो पहनो, हां, तो ओ साहब, असा तो मायूस झाला की माझं तुमच्या खांद्यापर्यंत, हा तो मैं क्या करू. तर समोर राजी होते, तर राजी, राजी हाँ, मुझे ब्लेझर पहनाने के लिए मेरे साइज का कोई बंदा आपको मिला नहीं है, असं एक त्यांची गंमत करण्याची त्यांची पद्धत होती. तर मी काय केलं, मी पटकन उठलो आणि मी सपोर्ट करण्यासाठी म्हणून तो ब्लेझर असा पकडायला गेलो, तर त्यांनी तो माझ्याकडनं घालून नाही घेतला.
No, you're actor, artist, उनका काम उनको करने दो, मजाक कर रहा था मैं. नंतर मग ते खाली बसले, मग दुसरे दोघं जण पळत आले, असं सगळं ते. त्यामुळे ही किंवा एका सीनमध्ये एक सीन आहे की आम्ही पळत येतो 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 आणि त्यांना मी पुढे जाऊ देत नाही आणि एका मोमेंटला ब्लास्ट होतो, सगळे आगीचे लोळ माझ्यासमोरून पडतात. तर तिथे ते घसरू नये म्हणून तिथे बारदण टाकलेलं असतं. तर माझा पाय नेमका फिसलला, मी घसरलो आणि त्या आगीच्या तोंडाच्या जवळ मी असा पडलो. पडल्याबरोबर त्यांनी इमिजिएट, जे सीनमध्ये नव्हतंच अजिबात, तर ते सीन तिथेच कट झाला. पण त्यांनी मला एकदम अशा जवळ आलं आणि मला हात दिले की लगा तो नहीं? बोले, बिल्कुल नहीं, ये फाईट मास्टर अतरंगी कुछ प्रयोग करते हैं, उसमें हमें ध्यान देना चाहिए. हा माझा त्यांच्याबरोबरचा असे ग्रेट एक्सपिरियन्स आहेत लोकांचे सगळे.